मातांनो, तुम्ही माझ्याकडे अतिथी आहात. थोडासा प्रसाद ग्रहण करा आणि मग शांत चित्ताने आपापले पती ओळखून घेऊन जा.
अनसूया, आमच्यावर धर्मसंकट आलंय ग. या बालकांमध्ये नेमका आमचा पती कोण हे ओळखणं अगदी अशक्य होऊन बसलंय.
माते, तुम्ही देवता आहात, तुम्हाला काय अशक्य आहे? थोडा विलंब लागेल, पण तुम्ही तुमचे पती नक्की ओळखू शकाल. घ्या, प्रसाद घ्या.
ठेव ग तुझा प्रसाद तिकडे, इथे आमचा प्राण कासावीस होतोय.
देवी पार्वती, हे तुझं बरोबर नाही. तुझाच हट्ट होता ना की अनुसयेच्या पातिव्रत्याची कसोटी पाहू दे. आता ह्या अडचणीतून तूच सोडव.
ते सर्व खरंय ग, पण पण माझी मतीच गुंग झालीये. आपल्या पतींची कोणतीच खुण या बालकांमध्ये नाही. ओळखणार तरी कसं?
हो ना अनसूया, तूच सांग, कोणतं बालक कोण येते?
आयुष्यभर ज्या पतीची आपण एकनिष्ठेने सेवा केलीत ते आपल्या पतीची ओळख तुम्हाला लागत नाही? मी तर एक क्षुद्र मानव, परस्त्री, मला कशी काय ओळख पटणार?
अनुसया, आम्ही तुला शरण आलो. ओळखू शकलीस तर तूच ओळखू शकशील. आमची चूक झाली. आम्ही तुझ्या पतिनिष्ठेवर, पातिव्रत्यावर शंका घेतली. ते हवं तर आम्ही तुझी.
नाही माते, आईनं मुलीची क्षमा मागायची नसते. मातृत्व नेहमीच थोर असतं. या, मी दाखवते तुमचे पती कोणते. माते, या बालकाचा कंठ नीलवर्णी आहे. हे भगवान शंकर आहेत. या बालकाच्या वक्षस्थळी पद्मचिन्ह आहे. हे साक्षात विष्णू आहेत. हे साक्षात विष्णू आहेत. आणि ब्रह्मांडाची निर्मिती करणारे हे ब्रह्मदेव.
आता तरी ओळख पटली आपापल्या पतीची.
अनुसया, तुझ्या महतीसारखीच तू थोर आहेस, पण जे आम्हाला शक्य झालं नाही ते तुला कसं काय साधलं?
ही माझ्या पातिव्रत्यामुळेच मला मिळालेली दृष्टी आहे. माते, ही शक्ती मजमध्ये माझ्या पतिभक्तीमुळे आली.
अनुसया, तूच आमच्या पतींना मूळ रूपात आणू शकशील.
ती शक्ती माझी नाही, माझे स्वामी महर्षी अत्रींची आहे.
महर्षी, आमच्यावर कृपा करा.
देवी माता, पातिव्रत्य ही चर्चेची किंवा परीक्षेची बाब नव्हे, ती श्रद्धेची आणि निष्ठेची आहे. पातिव्रत्याची शक्ती फार मोठी आहे. पतीनं पत्नीबद्दल आणि पत्नीनं पतीबद्दल अलौकिक विश्वास मिळवावा लागतो, तरच भवसागर पार करण्याची शक्ती त्यांच्याकडे येते. तुम्ही देवता असून देखील मानवासारख्या वागलात, अनुसयेची असूया केलीत म्हणून.
क्रोध आवरा मुनिवर, क्रोध आवरा. तुमच्या क्रोधाला आम्ही निश्चित कारणीभूत आहोत, पण आम्हाला आमची चूक उमजली, आम्हाला क्षमा करा.
ठीक आहे, मी आपल्याला क्षमा करतो, पण पण हे उदक कुठं सोडू?
महर्षी, आपला क्रोधाग्नी शीतल करण्यासाठी मी चंद्र रूपाने तारांगणात वास्तव्य करून शीतलता अबाधित ठेवीन.
महर्षी, मी ऋषी दुर्वासाच्या अवतारात तपश्चर्या करून क्षालन करीन.
पिता महर्षी, मी माता अनुसयेजवळ राहून तिची सेवा करीन.
स्वामी महर्षी, या तीन बालकांचं काय?
अनुसये, ही तीनही बाळं म्हणजे बाळरूपी त्रिदेव आहेत, म्हणूनच ह्यांना त्रिमूर्ती म्हणून ओळखण्यात येईल. विष्णूंसोबतच अंशतः ब्रह्मा आणि महेश तुझजवळ राहतील. ह्या दत्त अवताराचा महिमा अगाध आहे. जे भाविक दत्ताची उपासना करतील ते संसार सागरात सुखी होतील.
महर्षी, आज मार्गशीर्षातली शुद्ध पौर्णिमा. आज खऱ्या अर्थाने माझ्या त्रिमूर्ती दत्ताचा जन्म झाला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा.